इचलकरंजीतील आयजीएम रुग्णालयात नर्सिंग कॉलेज सुरू होण्याच्या आशा पल्लवीत, शासनाच्या पथकाची हॉस्पिटलला भेट. येथील इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात नर्सिंग कॉलेज सुरू करण्याबाबतच्या प्रक्रियेसंदर्भात मंगळवारी महाराष्ट्र राज्य शुश्रूषा व पॅरावैद्यकीय शिक्षण मंडळ सक्ष सक्षमता तपासणी पथकाकडून भेट देऊन माहिती जाणून घेण्यात आली.
माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे यांच्या संकल्पनेतून आणि आमदार राहुल आवाडे यांच्या प्रयत्नातून नर्सिंग कॉलेज सुरू करण्यासाठी मान्यता मिळालेली आहे. त्या दृष्टीने आता शासनाकडून पावले टाकली जात असून लवकरच नर्सिंग कॉलेज सुरू होईल. त्याच दृष्टीने नियोजित नर्सिंग कॉलेज संदर्भात उपलब्ध सुविधा व अन्य बाबीची महाराष्ट्र राज्य शुश्रूषा पॅरा वैद्यकीय शिक्षण मंडळ सक्षमता तपासणी अधिकाऱ्यांच्या पथकाने रुग्णालयास भेट देऊन पाहणी केली. रुग्णालयात उपलब्ध आवश्यक सेवा सुविधा पाहून पथकाने कौतुक केलं. रुग्णालयात नर्सिंग कॉलेजच्या दृष्टीने क्लासरूम, ग्रंथालय, सभागृह, कॅन्टीन, वसतिगृह, मूलभूत परिचर्या लॅब, सामाजिक आरोग्य परिचर्या लॅब, शरीररचना शास्त्र लॅब, माता व बाल परिचर्या लॅब, संगणक लॅब, आहारशास्त्र लॅब, श्राव्य साधन लॅब यासह शिक्षक कार्यालयाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यामुळे लवकरच नर्सिंग कॉलेज सुरू करण्याच्या होण्याच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. या पथकात शासकीय महाविद्यालय साताऱ्याचे प्रोफेसर डॉक्टर अभिजित निघोट, सामान्य रुग्णालय सांगलीच्या पाठ्यनिर्देशिका श्रीमती स्नेहा जाधव, पाठ्यनिर्देशक संतोष बळीवंत यांचा समावेश होता. यावेळी रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भाग्यरेखा पाटील, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रकाश मोरे, अधिसेविका चारुशिल्पा एम एल, सोनल माने, रुपाली बळीवंत, सीमा कदम, आशा शिंदे, प्रांजली दुधवडकर, अपर्णा जोशी, विलास सुगावकर, ज्योती जाधव व रुग्ण कल्याण समिती सदस्य कपिल शेटके उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.